Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. 1 फेब्रुवारी रोजी राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे कत्तीसारखे घातक शस्त्र जवळ बाळगून परिसरामध्ये दहशत करणाऱ्या आरोपींच्या राहुरी पोलीस पथकानं सापळा लावून मुसक्या आवळल्या आहेत. त्यानंतर त्याला गजाआड करत गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी तालुक्यातील शिलेगाव इथे 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:30च्या दरम्यान एक इसम कत्तीसारखं घातक शस्त्र जवळ बाळगून फिरत आहे, अशी माहिती राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. त्यांनी ताबडतोब पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे तसेच नदीम शेख आदी पोलीस पथक सोबत घेऊन राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथील आरमान चिकन शॉपच्या पाठीमागे सापळा लावला. त्यावेळी तिथे आरोपी शाहरुख बालम शेख हा कत्ती आणि आणखी एक प्राणघातक शस्त्र जवळ बाळगत असल्याचं दिसून आलंय. पोलीस पथकाला पाहून त्यानं पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस पथकानं त्याचा पाठलाग करून झडप घालून त्याला पकडलं आणि त्याच्याजवळून दोन प्राणघातक शस्त्र ताब्यात घेण्यात आली आहेत. पोलीस पथकानं त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं ते हत्यार अरबाज राजू शेख याच्याकडनं घेतले असल्याची माहिती मिळाली आहे. राहुरी येथील पोलीस नाईक नदीम मोहम्मद जाफर शेख यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी शाहरुख बालम शेख तसेच अरबाज राजू शेख या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड हे करतायत.
शेलेगाव शिवारामध्ये एक इसम घातक कत्ती घेऊन फिरत आहे अशी माहिती मिळाल्यामुळे आम्ही DB पथकाला सदरबाबत माहितीची शहानिशा करून कारवाई करण्याचे आदेश दिले असता शेलेगावातील अरबाज राजू शेख व शाहरुख बालम शेख यांच्याकडे एक कत्ती तसेच दाक्षिणात्य चित्रपटात दाखवतात तसं असं एक वेल्डिंग शॉपमधून तयार केलेलं एक भयानक शस्त्र असे दोन शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. दोन्ही शस्त्र जप्त करून आर्म ॲक्ट 425 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, विभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात केलेली आहे. आणि सदर कारवाईमध्ये Charudatta Khonde, head constable Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Dhakane, police constable Nadeem Shaikh यांनी भाग घेतलेला होता. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड हे करत आहेत.
याद्वारे मी नागरिकांना आव्हान करतो की जर असे काही घातक शस्त्रास्त्र बाळगणारे इसम आपल्या परिसरामध्ये असतील आणि आपल्याला जर ती त्यांच्या विरुद्ध बोलण्याचं धारिष्ट नसेल तर आपण गोपनीय माहिती पुरवावी. आपलं नाव कुठेही दिलं जाणार नाही आणि सदर इसमांवर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.